नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की ऑगस्टमध्ये आपण एक मुलाखत घेतली होती. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये 13व्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊनही जॉईन न करता विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे श्याम आसकर सर आपल्यासोबत वास्तव कट्ट्यावरती बातचीत करण्यासाठी ऑगस्ट महिन्यात आले होते. त्यांचा प्रवास आपण वास्तव कट्ट्यावरती जाणून घेतला होता. परंतु त्या मुलाखतीमध्ये त्यांनी काही भविष्यवाणीच म्हणता येईल, काही भाकीतं वर्तवली होती परीक्षांसंदर्भात. आणि मागच्या 3 महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या, भरपूर गोष्टी त्यांनी सांगितलेल्या खऱ्या ठरल्या. आणि 3 महिन्यापूर्वीचे सर आणि आजचे सर याच्यामध्ये देखील खूप मोठा बदल दिसत आहे आणि हे विद्यार्थी सांगताना आम्हाला जाणवत होतंच. श्याम सर, आपलं वास्तव कट्ट्यावरती पुनश्च एकदा स्वागत.
नमस्कार.
आपण 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा भेटतोय. श्याम सरांविषयी सांगायचं झालं तर जसं की बार्क म्हणजे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर जी काही एक्झाम होती त्या एक्झाममध्ये 13व्या क्रमांकाने सर उत्तीर्ण होऊन देखील फक्त एक टीचिंगची आवड असल्याकारणाने सरांनी तो जॉब जॉईन न करता विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. तुम्हाला लास्ट टाइमच सांगितलं होतं की सर the infinity अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती टीचिंग करतात आणि त्यांचं विशेष म्हणजे मागच्या 3 महिन्यामध्ये ते विद्यार्थ्यांसाठी the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या सिरीज घेत आहेत आणि त्या सिरीज विद्यार्थ्यांसाठी एवढ्या फायद्याच्या ठरत आहेत. हजारो विद्यार्थी live असत आहेत आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन तिथे मिळते आणि त्याचा भरपूर विद्यार्थ्यांना फायदा झाला. सरांनी जसं सांगितलं होतं की मागच्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं ZPची एक्झाम येणार आहे, MIDCची एक्झाम, PWDची आणि WRDची एक्झाम येणार. आपल्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं होतं. त्या एक्झाम आल्या, त्याच्या परीक्षा देखील झाल्या आणि त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की WCDची एक्झाम येणार आणि नुकतीच 2-3 दिवसापूर्वी 670 पदांची WCDची जाहिरात आलेली आहे आणि खरं तर त्याच उद्देशाने आज सरांना पुन्हा एकदा वास्तव कट्ट्यावरती बोलवलेलं आहे. तसं पाहिलं तर सर फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगचे जे काही एक्झाम आहेत त्या एक्झामलाच विद्यार्थ्यांना गाईड करत असतात. आज आता WCDची एक्झाम येते, भरपूर एक्झाम समोर येणार आहेत, त्या कुठल्या कुठल्या येणार आहेत ते सरांकडून आपण जाणून घेणार आहोतच. परंतु सरांनी मागच्या 3 महिन्यामध्ये जे काय the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती महायज्ञ, महामॅरेथॉन, मास्टर क्लास अशा 10-10, 15-15 तासाच्या, 10-10, 12-12 तासाच्या सिरीज ज्या चालू केल्या आणि त्या सिरीजमधून विद्यार्थ्यांना जे काही बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं त्याचा विद्यार्थ्यांना फायदा झालाच. परंतु आता इथून पुढे हे जे काही WCDची 600, मला वाटतं 670 पदांची जी काही जाहिरात आली, ही जाहिरात आलेली असताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कसं बहुमूल्य मार्गदर्शन मिळेल आणि ते विद्यार्थी या परीक्षेमध्ये यशस्वी होतील, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण सरांसोबत चर्चा करणार आहोत. सर, जसं मी सांगितलं की WCDची एक्झाम आता आले, जाहिरात आली, फॉर्म भरणं सुरू झाले, तर भरपूर ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत.
येस,
कोविडनंतर आपण पाहतो की पुणे सोडून भरपूर विद्यार्थी बाहेर गेले.
बरोबर.
काय म्हणजे आता तुम्ही मागच्या 3 महिन्यामध्ये आम्ही पाहतो की यूट्यूबवरती खूप मोठ्या मोठ्या सिरीज, महायज्ञ, आता महायज्ञ नावच तसं आहे त्याप्रमाणे तुम्ही सिरीज घेताय आणि हजारो विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळतोय.
एक्झॅक्ट. एक्झॅक्टली.
कारण मी कधी कधी तुमच्या व्हिडिओच्या कमेंट्स पाहत असतो, त्या कमेंटमध्ये देखील विद्यार्थी खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिसतोय. काय आता नवीन जे विद्यार्थी आहेत किंवा जुने विद्यार्थी आहेत, आता WCDची मोठी जाहिरात आहे आणि पुढे तुम्ही सांगताय की जाहिरात येणार आहेत, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी या परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे?
बरोबर. बिलकुल. मी आता मागच्या इंटरव्ह्यूला ज्यावेळेस आलेलो होतो त्यावेळेस सांगितलं की ZPची एक्झाम येणार, PWची एक्झाम येणार, MIDCची एक्झाम येणार आणि त्यानंतर त्या लाईंडअप झालेल्या पण. आता ZPचा तर आज तर JEचा पेपर झालेला ऑलरेडी. आज सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचा पेपरचे तिन्ही शिफ्टचे पेपर झालेले आहे. एक्झाम सुरू आहे, ॲडव्हर्टाइजमेंट येत गेलं आणि पेपर होत गेले. 3 ते 4 डिपार्टमेंटचे पेपर ऑलरेडी झालेले आहे. आता पुढे जे वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटची जाहिरात आहे 3 दिवसाआधी आलेली आहे. 670 पदे आणि फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये. आता यामध्ये जे विद्यार्थी क्लासेस लावू शकतात, जे क्लासेस अफोर्ड करू शकतात ते नक्कीच विद्यार्थी आपल्या क्लासेसला येतात. पण जे विद्यार्थी असतात जे क्लास लावू शकत नाही, ज्यांना योग्य ते मार्गदर्शन भेटत नाही, म्हणून त्यासाठी आपण या काही सिरीज लॉन्च केलेला होता. आणि तसं पण अभ्यास करणारा असो, ज्याची परिस्थिती असो अथवा परिस्थिती नसो, प्रत्येक विद्यार्थ्याला एक्झामच्या आधी एक रिव्हिजन सिरीज हवी असते.
बरोबर,
ते रिव्हिजन त्यांचं करून देण्याचं काम the infinity academy आणि मी ऑलवेज करत असतो. नेहमी सतत आम्ही विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करता येईल आमची नेहमी हा प्रयत्न असतो. त्यासाठी हे महायज्ञ जो एक सिरीज होती त्याच्यामध्ये 12 तासांचा कंटिन्यू एका दिवसाला 12 तास सगळे फॅकल्टी आपापले सब्जेक्ट घेऊन कंटिन्यू त्याचे MCQ solve करून घेत होते. Because स्पर्धा परीक्षांचे जे पेपर आहेत ते MCQ पॅटर्नने असतात, तर कुठले एक्सपेक्टेड क्वेश्चन असतात, कुठले क्वेश्चन येऊ शकतात, ते 12-12 तास घेणे तो महायज्ञ. एकटा मी घ्यायचो कधी कधी 4-4 3-3 2-2 तास घ्यायचो, तो महायज्ञ मी रन केला. त्यानंतर हे क्वेश्चन हे झालं फक्त क्वेश्चन प्रॅक्टिस, पण ॲक्च्युली कन्सेप्ट पण फार महत्त्वाचं असतं. स्पर्धा परीक्षा जर आपल्याला क्लिअर करायची आहे, क्रॅक करायची आहे, तर फक्त आणि फक्त MCQ practice करून होत नाही. MCQ practice त्याच्यासाठी आहे ज्याला कन्सेप्टही माहिती असतो. मग कन्सेप्ट माहीत करून घेण्यासाठी मी मास्टर क्लास नावाची एक सिरीज लॉन्च केली, ज्यामध्ये मी सिव्हिल इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट बाय सब्जेक्ट एक एक मास्टर क्लास मी घेत असतो. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे कन्सेप्ट क्लिअर होतात आणि महायज्ञ महामॅरेथॉनमध्ये त्यांचे क्वेश्चन प्रॅक्टिस होतं. त्यामुळे जे विद्यार्थी क्लास करू शकत नाही यांचे भरपूर रिव्हिजन होते. याचा मला चांगला प्रतिसाद मिळाला. ज्यावेळेस मी इथे 3 महिने आधी होतो, ऑगस्ट महिन्याला, त्यावेळेस आपला live काउंट यूट्यूबला फार वेगळा होता. आज जवळपास महाराष्ट्रामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगच्या कंटेंटला महाराष्ट्रामध्ये एवढा क्राऊड मला वाटत नाही कुठल्या अकॅडमीला असेल किंवा कुठल्या फॅकल्टीला असेल.
तो वर्ग देखील लिमिटेड असतो ना?
येस, तो वर्ग देखील लिमिटेड आहे. आणि स्टील जर मी आताही चेक केलं, मी काल पण यूट्यूबला गेलो, 1200-1300 live काउंट आपल्याला त्यावेळेस पण होता. तर हा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मला मिळतोय, मला एक वेगळी एनर्जी येते आणखी शिकवायची. त्यामुळे आपण नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज विद्यार्थ्यांसाठी नेहमी करत राहतो आणि यातून विद्यार्थ्यांना नक्कीच मार्गदर्शन आणि फायदा देखील होतो. जिल्हा परिषद एक्झामला देखील फायदा झाला, PW एक्झामला देखील फायदा झाला आणि आज नुकताच CEचा पेपर झाला सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या विद्यार्थ्यांचा, त्यांना देखील याचा भरपूर फायदा झालेला आहे.
बरोबर. तुम्ही आता ज्यावेळेस एक्झाम होती त्यावेळेस क्वेश्चन पाहून त्याचा ॲनालिसिस पण करत असतात.
बरोबर.
काय आता जे नवीन विद्यार्थी आहेत किंवा जे विद्यार्थी असतील, नवीन असतील जुने असतील, समोर येणारी एक्झाम आहे, काय टार्गेट केलं पाहिजे, काय फोकस ठेवून त्यांनी अभ्यास केला पाहिजे?
येस, आता जर आजची गोष्ट बोलण्याची झाली तर आज विद्यार्थ्यांचं असं असतं की विद्यार्थी मला डेली मेसेज करतात व्हॉट्सअपला की सर आमचा PWDचा पेपर आहे, सर आमचा MIDCचा पेपर आहे, सर महायज्ञ घ्या, सर महामॅरेथॉन घ्या. मी त्या विद्यार्थ्यांसाठी महायज्ञ महामॅरेथॉन नक्की घेणार, बट मला आजही एक गोष्ट म्हणायची आहे, फक्त पेपरच्या 7 दिवसाआधी MCQ वाचून एक्झाम क्रॅक करणं is almost an impossible thing. Okay, ज्या विद्यार्थ्यांचा ऑलरेडी अभ्यास झाला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी बेसिक्स कव्हर केले आहेत, त्यांच्यासाठी हे महायज्ञ महामॅरेथॉन होपफुली चांगलं ठरतं.
ओके,
4 दिवसात 5 दिवसात कोणीही एक्झाम क्रॅक करू शकत नाही. आपण एक फक्त आपल्या एंडनी प्रयत्न करतो की विद्यार्थी कशा प्रकारे MCQ practice करू शकणार, बट ऑलरेडी जे एक्झाम क्रॅक करण्यासाठी हवं असतं ते असतं कन्सेप्ट. ओके, मग आता तुमची WCDची जाहिरात आहे ज्याच्यामध्ये 670 जागा आहे, BMCची जाहिरात पुढे येणार आहे, नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जाहिरात आहे, या सगळ्या जाहिराती लाईंड अप आहे. WRD JEची पण वॅकन्सी येणार आहे. ओके, हजारोमध्ये वॅकन्सी आहे. मग यासाठी फक्त आणि फक्त आजचा विद्यार्थी MCQवर जर डिपेंड असेल तर तो चुकीचा आहे. त्याने सखोल अभ्यास करायला पाहिजे, कन्सेप्ट लक्षात घ्यायला पाहिजे. कुठलाही सब्जेक्ट हा माझा वीक सब्जेक्ट तर याला मी वाचणार नाही, हे विद्यार्थ्यांचा आज खूप मोठं भ्रम. आणि कोरोनामध्ये शिकलेले विद्यार्थी आहे ज्याच्यामुळे यांचे इंजिनिअरिंगचे कुठलेच, तो डिप्लोमाचा विद्यार्थी असो की डिग्रीचा, यांचे कुठलेच कन्सेप्ट क्लिअर नाही आणि कन्सेप्ट क्लिअर नाही म्हणून त्यांचा एक्झाम निघत सुद्धा नाही.
बेसिक,
मी आजही सांगतो, जर विद्यार्थ्यांनी खरंच कन्सेप्च्युअल अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक विद्यार्थी शिकणार तर सहीच, एक्झाम तर क्रॅक होणार. कन्सेप्ट शिकल्यानंतर एक्झाम क्रॅक करणं खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण नॉलेज जे स्वतःच्या आतमध्ये मेंटली जे नॉलेज वाढेल की आपण सिव्हिलचे विद्यार्थी आणि सिव्हिलचं नॉलेज ज्यावेळेस आपल्याला भेटेल तर समाजामध्ये राहताना देखील एक आपल्याला वाटेल की नाही, आपल्याला नॉलेज आहे, आपण कुठेही सर्वाईव्ह करू शकतो. हा त्याचा मागचा एक मोठा असतो की तुम्ही कन्सेप्टवर जा, कन्सेप्टने शिका, एक्झाम तर क्रॅक होणार आहे.
अगदी बरोबर,
एक्झाम क्रॅक होणे हा एक ड्युअल मोटो असायला पाहिजे की मला फक्त या लाईफमध्ये एक्झामच क्रॅक करायची हा कधीच एम नसतो. मला या लाईफमध्ये सक्सेसफुल बनायचं आहे आणि सक्सेसफुल कुठलाही व्यक्ती सक्सेसफुल आपल्या फील्डमध्ये असायला पाहिजे, ज्याचा त्याला पूर्ण नॉलेज असेल तोच या लाईफमध्ये सक्सेसफुल असतो.
अगदी बरोबर. परंतु आता ज्यावेळेस तुम्ही सांगितलं की तुम्ही सुरुवातीला सांगितलं की महायज्ञ कोणासाठी आहे, ज्याचं बेसिक क्लिअर आहे, किंवा तुम्ही यूट्यूबवरती परीक्षेच्या आधी जाता म्हणजे ज्याचं बेसिक क्लिअर आहे त्याच्यासाठी आहे.
एक्झॅक्टली,
म्हणजे एखादा नवीन विद्यार्थी डायरेक्ट येऊन जर तो व्हिडिओ पाहिला असता तर कदाचित त्याच्या लक्षात आलं नसतं.
येस,
पण ह्याच नवीन विद्यार्थी, आता आज जर मी माझ्यासारखा एखादा विद्यार्थी असेल, त्याला नवीन सुरुवात करायची, त्यांनी कुठून सुरुवात केली पाहिजे, बेसिक काय केलं पाहिजे त्यांनी?
एक्झॅक्टली. आता आपल्याकडे डायरेक्ट रिक्रुटमेंटला डिग्री आणि डिप्लोमा दोन्ही विद्यार्थी एलिजिबल असतात. तो पण फॉर्म भरू शकतो, हा पण फॉर्म भरू शकतो. जसं की आपण एक एक्झाम्पल घेऊन सांगण्याचा प्रयत्न केला तर WCDची जाहिरात 670 जागांची आहे. याच्यासाठी मिनिमम एलिजिबिलिटी जर त्यांनी दिली आहे तो आहे डिप्लोमाचा विद्यार्थी. मग आता सिलेबस जो राहील WCDचा, मी आजही सांगतो सिलेबस पण आलेला आहे. हे मी एक महिन्याआधी पण प्रिडिक्ट केलं होतं PWDला, ज्यावेळेस PWDने सिलेबस दिलेला नव्हता, TCSने सिलेबस दिलेला नव्हता, मी सांगितलं होतं हे सब्जेक्ट विचारणार, त्याच सब्जेक्टचं पेपरमध्ये वेटेज होतं. ओके, आता डिप्लोमा आहे तर डिप्लोमाचा सिलेबस असणार आणि डिप्लोमाच्या ज्यावेळेस विद्यार्थी डिप्लोमा करतात तर हार्डली 10 ते 12 सब्जेक्ट त्यांना असतात. तेच 10 ते 12 सब्जेक्ट तुम्हाला या परीक्षेत विचारतात, त्या पलीकडे काहीच विचारत नाही. फक्त गोष्ट काय आहे, आपण तिथे लिमिटेड अभ्यास करतो. ज्यावेळेस तुम्ही युनिव्हर्सिटीचे पेपर देता आपल्याला एक एम असतो की मला 40 मार्क हवं आहे, मला हे एक्झाम फक्त पास करायची आहे, म्हणून आपण पूर्ण कधीच 6 चॅप्टर वाचत नाही, लिमिटेड अभ्यास करून जातो, त्याच्यामुळे आपले कन्सेप्ट लॅग होतात. जर विद्यार्थी ते 10 ते 12 सब्जेक्ट फुल डेप्थमध्ये वाचणार, जेवढा त्या सिलेबसमध्ये दिला आहे तेवढा अभ्यास करणार आणि कन्सेप्च्युअल अभ्यास करणार, जेणेकरून त्या टॉपिकवरचा तोच एक पर्टिक्युलर प्रश्न आला तर आपण सॉल्व्ह नाही करू शकलो पाहिजे, त्या टॉपिकचा प्रत्येक प्रश्न आपल्याकडून बनलेला पाहिजे. असा कन्सेप्च्युअल अभ्यास जो करणार तो विद्यार्थी जिंकणार. आजकालचा विद्यार्थी पुस्तकांवर जास्त भर देतो की मला हे पुस्तक वाचायचं आहे, ते पुस्तक वाचायचं आहे, पण आज जी जर आपण गोष्ट बघितली तर प्रत्येक पुस्तकांमध्ये देखील एरर आहात, चुका आहेत.
बरोबर.
मग विद्यार्थी जर तो चुकीचा अभ्यास करणार तो कन्सेप्ट कसा बसणार? मग यासाठी आपण जर तुमचं ग्रास्पिंग पॉवर चांगला आहे तुम्ही स्वतः अभ्यास करा. जर तुमचं ग्रास्पिंग पॉवर थोडं वीक आहे किंवा तुम्हाला कन्सेप्ट समजत नाही वाचल्यानंतर, तुम्ही क्लासेस जॉईन करा. क्लासेस जे काही तुम्हाला वाटतं की नाही, आता फॉर एक्झाम्पल the इन्फिनिटीला जे काय आमच्याकडे क्लासेस वगैरे सुरू असतात त्यामध्ये देखील विद्यार्थी मला आता त्यांना ज्यावेळेस ॲडमिशन घेतात त्यावेळेस श्याम सरांचे क्लासेस करायचे, श्याम सरांचे क्लासेस करायचे, कारण की मी मास्टर क्लासला त्यांना दाखवून दिलेलं आहे की कन्सेप्ट कशा प्रकारे इझी लँग्वेजमध्ये शिकला जातो. यामध्ये विद्यार्थ्यांची कुठलीही चूक नाही, त्यांनी कन्सेप्टचा अर्थ इतका समजून घेतला, कन्सेप्ट म्हणजे फार मोठा असतो. कन्सेप्ट हा फार मोठा नसून त्याचा मागचा जो अर्थ आहे तो फार मोठा असतो, त्याला खूप कमी वेळेत सुद्धा शिकता येतं. हे आपल्या विद्यार्थ्यांना आता कळलेलं आहे. म्हणून हा जो क्राऊड आपल्यासोबत एक अटॅच आहे, ज्यावेळेस मी यूट्यूबला कधीही live येतो, मला कधीही म्हणजे द इन्फिनिटीला कधीही मला म्हणा, द इन्फिनिटीला म्हणा, कधीही क्राऊडची कधी म्हणजे स्टुडंट एक फॅमिली आहे, म्हणजे ज्यावेळेस मी येईल त्यावेळेस मला माहिती आहे, विद्यार्थ्यांना माहिती आहे की आपला कोणतरी येतोय, एक अटॅचमेंट आपली झालेली आहे, तर म्हणून तो क्राऊड येतो आणि आम्ही चांगल्या प्रकारे त्या कन्सेप्टला देखील घेऊन जातो.
बरोबर.
त्यासाठी यूट्यूबला आता आपण कुठलाही पैसा वगैरे चार्ज करत नाही. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना देखील याच्यामध्ये भरपूर हेल्प होतो.
नाही, निश्चितच ग्रामीण भागातला प्रत्येक विद्यार्थी पैसे भरेलच किंवा त्याच्याकडे पैसे असतीलच असे नाही. खरंच खूप मोठं काम आहे, कारण 12-12 तास live करणं तेही सोपं नाही. पण याच्यामागं खूप मोठी मेहनत असेल, टीम असेल.
एक्झॅक्टली. आता त्यामागे आता विद्यार्थ्यांना फक्त चेहरा दिसतो फॅकल्टीजचा. फॉर एक्झाम्पल मोस्टली जे विद्यार्थी असतात श्याम सर, श्याम सर, आणखी बाकी फॅकल्टी अमित सर वगैरे असतील, बट यामध्ये बॅकएंडला किती लोक काम करतात, 12 तास चालवणे, 12 तासांच्या PPTs बनवणे, ते सगळं शेड्यूल करणे, पॅनल ॲडजस्ट करणे, पॅनल लावणे, कॅमेऱ्यापासून सगळ्या गोष्टी असतात. या सगळ्या टीमसाठी ज्यावेळेस आम्ही सकाळी 9 पासून तर रात्री 9 पर्यंत कंटिन्यू काम करतो, ऑफिसमधला एकही देखील म्हणजे ते बॅकएंडला जे आमचे राहुल सर आहे, विशाल सर काम करत असतात, PPTsमध्ये पोरं असतात, आणखी मॅनेजमेंट असतात. तर यावेळेस जे महायज्ञ महामॅरेथॉन आपण ऑलवेज घेत असतो त्यासाठी जे लागतात एक्सपेक्टेड क्वेश्चन, जे एक्झामला विचारणार आहे ते एक्सपेक्टेड क्वेश्चन काढणं, त्यासाठी आपल्याकडे एक भरपूर मोठी रिसर्च टीम आहे, म्हणजे ते आपले फॅकल्टीज आहे, टेक्निकल डिपार्टमेंटच्या फॅकल्टीज आहे. तर आपला प्रत्येक फॅकल्टी जो आहे टेक्निकलचा, सिव्हिलचा, तो ऑलरेडी एक सिलेक्टेड ऑफिसर आहे. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये what ever selection असतील ते सिलेक्टेड ऑफिसरची टीम आपल्याकडे आहे. सगळ्यांनी ऑलरेडी एक्झाम क्रॅक केलेली आहे, तर त्यांचा अनुभव, मी एक सिलेक्टेड मी पण एक एक्झाम क्रॅक केलेली आहे, माझा एक अनुभव, हे सगळं मिळून जे एक्सपेक्टेड काय असतं, कुठला क्वेश्चन येऊ शकतो, या सगळ्या गोष्टी अनुभवणे, त्या गोष्टी काढणे आणि त्या मग विद्यार्थ्यांसोबत मांडणे आणि त्यामुळे हे महायज्ञ आणि मॅरेथॉन इतक्या सक्सेसफुली कंडक्ट झाले आणि त्याला पूर्ण महाराष्ट्राने भरपूर मोठा प्रतिसाद दिलेला आहे. आणखी सगळ्यात मोठे आमचे मार्गदर्शक जे आहे स्वप्नील सर, अमित सर, हे देखील म्हणजे एकही असा व्यक्ती नसतो जो या 12 तासांमध्ये त्याचं क्रेडिट नाही आहे बा, ज्यांनी काही काम केलं नाही असं नाही आहे. याच्यामध्ये सगळ्यांचा इक्वलाइज रोल आहे आणि खूप मोठी हे टीम आहे आणि या टीममुळेच हे देखील सगळं सक्सेस होतं. ते टेक्निकल टीम असो, नॉन टेक्निकल टीम असो, मॅनेजमेंट टीम असो, स्वतः आपले स्वप्नील सर असो, अमित डहाणे सर असो, यांचं मार्गदर्शन, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही फॅकल्टी, आमच्या फॅकल्टीकडे आमचं एक रिसर्च टीम, जे की प्रत्येक फॅकल्टी टेक्निकल टीमचा रिसर्च फॅकल्टी असतो, आम्ही एक बसून मीटिंग करतो की आता पुढची एक्झाम आहे, काय मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन येऊ शकतात, ते मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन काढणे, विद्यार्थ्यांपर्यंत ते समजून सांगणे. मग रिझल्ट लागल्यानंतर ज्यावेळेस पेपर येतो, पेपर होतो विद्यार्थ्यांना, तर विद्यार्थी स्वतःहून जर आपल्याला कॉल करतोय, मेसेज करतोय की सर आपल्या महायज्ञाचा भरपूर फायदा झाला आहे, यापेक्षा मोठा रिझल्ट कुठलाही फॅकल्टी आणि कुठलीही अकॅडमी शक्य नसेल त्यांना, ओके, तो आपल्याला मिळतो आणि हेच खूप मोठं फीडबॅक आणि खूप मोठं सक्सेस आपल्यासाठी आहे.
अगदी बरोबर. काय आता आत्तापर्यंत तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या खऱ्या ठरत गेल्यात. तर फ्युचर प्लॅन काय आहे, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी काय देणार तुम्ही?
एक्झॅक्टली आता मी तर सुरू केलेलं आहे, WCDची जाहिरात आली आहे, मास्टर क्लास नावाची सिरीज मी ऑलरेडी सुरू केली आहे, त्याच्यामध्ये माझा सब्जेक्ट पण मी सुरू केलेला आहे. आता मी ज्यावेळेस यूट्यूबला येतो, मला यूट्यूबला सगळ्यांना फ्री आहे, सगळेजण यूट्यूबलाच फ्री बघतात.
हे यूट्यूबवरतीच आहे का मोफत?
मी यूट्यूबला गेल्यानंतर विद्यार्थी आणखी मेसेज करतात की सर आम्हाला हे सिरीज हवी आहे. मागे त्यांनी मला मेसेज केला होता, सर आम्हाला फॉर्म्युला सिरीज लक्षात घ्या, आम्हाला IS code समजून सांगा, आम्हाला रिव्हिजन बॅच घ्या. रिव्हिजन बॅच वगैरे या गोष्टी मला माझ्या क्लासेसचे विद्यार्थी म्हणू शकतात. यूट्यूबचे विद्यार्थी म्हणतात की सर आम्हाला रिव्हिजन बॅच हवी आहे, जरी की आम्ही तुमचे बॅच स्टुडंट नाही आहे, मी त्यांच्यासाठी revision batch free of cost revision batch मी यूट्यूबला देखील चालवली. 3 दिवस मी कंटिन्यू रिव्हिजन घेतलं सगळ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत, एकाही विद्यार्थ्यांकडून एकही रुपया त्यासाठी आपण घेतलेला नाही, सगळ्यांना रिव्हिजन सिरीज दिली आणि त्याचा फायदा आजच्या पेपरमध्ये विद्यार्थ्यांना दिसून आलेला होता. तर हे सुरू राहणार, मास्टर क्लास पण सुरू असणार, महामॅरेथॉन पण सुरू असणार, कन्सेप्ट ऑफ the day पण सुरू असणार, सगळ्या गोष्टी सुरू असणार आहे.
बरोबर. आता तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये काही फक्त the infinity हा एकमेव क्लास नाही आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही तर काही क्लासमध्ये जाऊन पाहत नाही, परंतु ज्यावेळेस यूट्यूबवरती live असतात, यूट्यूबचे जे काही लाईव्हची संख्या असते, कमेंट्स असतात, ह्या ज्यावेळेस पाहण्यात येतात त्यावेळेस कुठेतरी तुमचे व्हिडिओ असतील किंवा इतर तुमच्या फॅकल्टीचे व्हिडिओ असतील, कुठेतरी त्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात.
बिलकुल नाही.
कारण निश्चित यूट्यूबवरती तुम्ही सगळ्या गोष्टी चांगल्या देत आहेत, परंतु तसं पाहिलं तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना क्लास लावणं शक्य नाही किंवा कित्येक लोक क्लासच्या विरोधात बोलत असतात, तशा काही तुम्हाला कुठं कमेंट करताना दिसत नाहीत. पण तुम्ही ज्यावेळेस यूट्यूबवरती असतात, आता आपण काही प्रमोशन करत नाही आहेत, परंतु तुम्ही यूट्यूबवरती live असतात, परंतु तुमचं ॲप्लिकेशन आहे, तुम्ही ऑनलाईन आहेत, तुम्ही ऑफलाईन आहेत. ऑफलाईन मला माहीत नाही तुमच्याकडे रिस्पॉन्स आहे नाही, परंतु तुम्हाला यूट्यूबवरचा रिस्पॉन्स तर दिसतो. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल? कारण प्रत्येकाला क्लास लावणं शक्य नाही, प्रत्येकजण पुण्यात येऊन क्लास करू शकत नाही.
बरोबर,
आणि मी हेही म्हणत नाही की विद्यार्थ्यांनी तुमच्याकडे येऊन क्लास करावा.
बिलकुल.
आपल्याला अजिबात कुठल्याही गोष्टीचं प्रमोशन करायचं नाही, काय करायचं नाही. परंतु अशाच विद्यार्थ्यांसाठी आपण बोलूयात की जे क्लास करू शकत नाहीत, क्लास करणार आहेत ते येणार आहेत, ते क्लास करणार आहेत, म्हणजे क्लास लावू शकत नाहीत आणि यूट्यूबवरती तुम्ही पूर्ण देऊ शकत नाहीत, त्या विद्यार्थ्यांनी काय करावं?
बरोबर बरोबर. एक्झॅक्टली. आता माझा हा पण व्हिडिओ भरपूर विद्यार्थी बघेल, बघत असणार पण वगैरे, बघणार पण. त्यातले काही विद्यार्थी असेल ज्यांना माहिती आहे की सरांनी आपल्यासाठी काय केलं आहे, the infinity academy आपल्यासाठी काय केलं आहे. जे विद्यार्थी क्लासेस खरंच करू शकत नाही, ज्यांच्याकडे खरंच फायनान्शियल क्रायसिस खूप जास्त आहे. मी सुद्धा एक विदर्भातला व्यक्ती आहे, मी विदर्भात माझं वर्धा जिल्ह्यातला मी आहे, माझ्या पण घरी शेती वगैरे आहे, मला माहिती आहे कंडिशन काय असतं, आपल्यावरती कोणत्या कंडिशन असतात. बट जो खरंच होतकरू विद्यार्थी आहे, ज्याला फक्त अभ्यास करायचा आहे, ज्याची जरी फायनान्शियल कंडिशन कमी आहे, असे विद्यार्थी ज्यासोबत माझ्या कनेक्टमध्ये येतात की सर आमची परिस्थिती नाही आहे, त्यांना आपण 60-60 70-70% डिस्काउंट देऊन देखील ॲडमिशन त्यांच्या केलेले आहे.
क्या बात.
काही विद्यार्थी अनाथ होते, मला आजही आठवतंय त्याचं नाव, मला पुंडलिक आहे तो काहीतरी त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. ओके, त्या विद्यार्थी अनाथ आहे, त्याला आपण फ्री ऑफ कॉस्ट बॅच दिलेली होती. दोन विद्यार्थी हँडिकॅप होते, त्यांच्याकडून सुद्धा आपण फीस चार्ज केलेली नव्हती, त्यांना सुद्धा आपण ॲडमिशन फ्री ऑफ कॉस्ट दिली होती. The infinity academy always विद्यार्थ्यांच्या हितामध्ये काम करतं. कधीही पैसा पैसा एक बिझनेस स्ट्रॅटजी म्हणून न काम करता, बिझनेस जर असला असता तर मी हा एवढा कंटेंटसुद्धा कधी फ्रीमध्ये विद्यार्थ्यांना दिला नसता. मास्टर क्लास आमचं रेग्युलरली सुरू असते. ज्या विद्यार्थ्यांना खरंच सिरियसली प्रॉब्लेम असतात त्यांना the infinity always मदत करतो, आतापर्यंत पण देखील केली आहे. विद्यार्थी जे बघत असतील त्यांना माहिती आहे. ओके, जे विद्यार्थ्यांना मी खरंच मदत केली असेल ते म्हणतील पण की हा सरांनी आम्हाला मदत केली आहे. आणि स्टील जर काही विद्यार्थी असेल की जे पुण्याला, आता पुण्याला यायची गरज नाहीच आहे मुळात जर बघितलं, आपले 3 अकॅडमी आहे, नागपूरला पण आहे, नाशिकला पण आहे आणि पुण्याला पण आहे. जरी तुम्ही त्या लोकेशनला पण जाऊ शकत नाही तरी आपलं अप्लिकेशन सगळ्या ठिकाणी आहे, तुम्ही ऑनलाईन देखील क्लास करू शकता. क्लास कराच हा पण एक मुळीच हेतू नाही आहे, पण जर तुम्ही तुमचे बेसिक्स क्लिअर आहे आणि तुमच्यामध्ये ग्रास्पिंग पॉवर चांगला आहे, तुम्ही स्वतःहून देखील अभ्यास करू शकता चांगल्या प्रकारे. जर तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट हवा असेल तर माझा कॉन्टॅक्ट देखील आपण त्यामध्ये टाकून विद्यार्थ्यांना नक्कीच देऊया.
करूया स्क्रीनवरती डिस्प्ले.
मी माझे मास्टर क्लास देखील असतात, मॅरेथॉन देखील, त्यावरती सुद्धा माझा नंबर आहे. विद्यार्थ्यांनी माझ्या कनेक्ट जरी केलं तरी मी विद्यार्थ्यांना तसा सुद्धा मदत केली की तुम्ही कोणतं पुस्तक वाचायला पाहिजे वगैरे. पण जे विद्यार्थी ज्यांना खरंच बेसिक शिकायचं आहे, नॉलेज घ्यायचं आहे, त्यांना एक मात्र पर्याय आपला क्लास राहतो. कारण की जेवढं लक्ष मी क्लासच्या विद्यार्थ्यांकडे देऊ शकतो, because माझ्याकडे पण मल्टिपल ॲडमिशन असतात, मास्टर क्लास यूट्यूबचे विद्यार्थी असतात, आता जवळपास 1000पेक्षा वरचे स्टुडंट आपले आहे, तर प्रत्येकांकडे इक्वलाइज लक्ष देणं फार कठीण आहे. आणि एका दिवसाला 24च तास आहे, त्यामध्ये 12 तास इफेक्टिव्ह आहे जे आपण पकडले कामाचे, तर इतक्यामध्ये एवढं लक्ष करणं शक्य नाही.
बरोबर,
पण जे माझ्याकडून होतं, द इन्फिनिटीकडनं होते, आपण नेहमी विद्यार्थ्यांसाठी करत असतो आणि नेहमी करत राहू.
अगदी बरोबर. आता ह्या झाल्या सगळ्या अभ्यासाच्या गोष्टी, परंतु काही कॅन्डिडेट असे असतात खूप ब्लँक असतात आणि त्यांना प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही.
एक्झॅक्टली.
काय तुम्हाला जर विद्यार्थ्यांना अप्रोच व्हायचं असेल आणि वैयक्तिक जर मार्गदर्शन पाहिजे असेल, कारण अभ्यास तो करेल, त्याला पाहिजे तिथं, जर शक्य नसेल तर तो स्वतः अभ्यास करेल आणि त्याला जर खरंच गरज असेल तर त्याला जिथं करायचं तिथं अभ्यास करू शकतो, जिथं क्लास लावायचा तिथं लावू शकतो, यूट्यूबवरती पाहू शकतो किंवा मेंटरशिप घेऊ शकतो.
बरोबर.
पण एखादा विद्यार्थी त्याला दिशाच नाही आहे, पण त्याला दिशा पाहिजेत, त्याच्यासाठी जर तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शन करू शकता का किंवा करता का?
बरं, नक्की. मी ॲक्च्युली माझ्या क्लासेसला देखील मला विद्यार्थ्यांचे फोन येतात, आमच्या मॅनेजमेंट टीमला कॉल येतात की मला श्याम सरांना भेटायचं आहे. नाशिकमध्ये विद्यार्थी असतात, नागपूरमध्ये विद्यार्थी असतात आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सुद्धा विद्यार्थी दुरून दुरून भेटायला देखील येतात. आणि ते आल्यानंतर, इतक्या दुरून आल्यानंतर मी साहजिक आहे, मी त्या विद्यार्थ्यांना नक्की भेटतो आणि मी स्वतः पर्सनल मेंटरशिप करतो प्रत्येक विद्यार्थ्यांना. तो बॅचचा असो की यूट्यूबचा असो की यूट्यूबचा नसो देखील, की दुसऱ्या कुठल्या अकॅडमीचा असो, तो देखील विद्यार्थी जर त्यांनी मला बघितलं आणि तो माझ्याकडे आला, आणि ही गोष्ट आतापर्यंत झालेली देखील आहे, दुसऱ्या अकॅडमीचे विद्यार्थीसुद्धा माझ्यापर्यंत भेटायला येतात आणि मी त्यांना प्रामाणिकपणे जो सल्ला द्यायला पाहिजे मी तोच सल्ला देतो. मी अकॅडमी आपला आहे नाही आहे याच्यात कधीच भेदभाव करत नाही, केलेला देखील नाही. मी असंच काम करत राहणार. विद्यार्थी माझ्यापर्यंत येत असतील, बाय कॉल येत असतील, by message or by individual personally देखील येत असतील, तर मी मार्गदर्शन जे करायला पाहिजे, जे योग्य मार्गदर्शन आहे the infinity अकॅडमीच्या मार्फत, मी तेच योग्य मार्गदर्शन प्रत्येक विद्यार्थ्याला करेल.
अगदी बरोबर. मला सांगा, शेवटी ज्यावेळेस आता अभ्यास करतो विद्यार्थी, सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन मिळतं, पण शेवटी परीक्षेला गेल्याच्या नंतर भरपूर विद्यार्थ्यांची काहीतरी गफलत होते. विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या त्या 1-2 तासामध्ये काय केलं पाहिजे?
परीक्षा आता फॉर एक्झाम्पल आपण बघितलं तर आजचा पेपर बघितला, 2 तासांचा पेपर होता, 120 मिनिटं साधारणतः होते आणि 100 प्रश्न होते. 100 प्रश्न 2 तासामध्ये सोडवायचे होते. आता काय, याच्या आधीचा जर पेपर पकडला PWDचा, त्यामध्ये 90च मिनिटं होते. काही विद्यार्थी असतात ते भरपूर अभ्यास करतात, आपल्याला खूप कॅटेगरीजचे विद्यार्थी बघायला मिळतात, खूप अभ्यास करतात, नॉलेज वगैरे त्यांचं परफेक्ट आहे, बट ते 2 तास 1.5 तास त्यांचा स्वतःचा बनवू शकत नाही. वाय? Because ते होतं लॅक ऑफ ओव्हर कॉन्फिडन्स, म्हणजे कॉन्फिडन्स फार कमी आणि ओव्हर कॉन्फिडन्सची लिमिट जास्त वाढून जाते. कुठलीही स्पर्धा परीक्षा, TCS असो, IBPS असो किंवा कुठलाही आयोग असो, ज्यावेळेस पेपर घेतं त्यावेळेस त्यांचा एक पॅटर्न आहे, तो पॅटर्न सेट केलेला असतो. आपल्याला आधी इझी इझी प्रश्न ते टाकणार, इझी इझी प्रश्नामध्ये विद्यार्थी बरोबर बरोबर त्याला बरोबर ते ऑप्शन दिसतो, तो क्लिक करत जातो, कॉन्फिडन्स हाय होत जातो. पण जसं तो कॉन्फिडन्स हाय होत जातो, ट्रिकी क्वेश्चन यायला सुरुवात होते आणि तिथे आपला विद्यार्थी फसतो, कारण की त्याचा कॉन्फिडन्स दुसऱ्या एक लेवलवर गेला असतो आणि तिथे विद्यार्थी कमी वेळ सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो, तिथे त्याचं उत्तर चुकतं. त्याला असं वाटतं पेपर त्याच्याच की माझं सगळं बरोबर आहे, पण ज्यावेळेस रिस्पॉन्स शीट येतं, ॲन्सर की येतं, त्यावेळेस त्याला दिसून येतं की आपण इथे गडबड केलेली आहे. तुम्ही अभ्यास थोडा कमी केला तरी चालेल, फक्त तुमचे जे 2 तास आहे ते तुम्हाला तुमचे स्वतःचे बनवता आले पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला स्टेबल राहणं फार गरजेचं असते.
अगदी.
बाजूचा काय करतोय, तो काय करतोय, मी इथून गेल्यानंतर काय करणार आहे, इथून जायच्या आधी मी काय केलं, एक्झाम क्रॅक केल्यानंतर मी पहिला पगार त्याचं काय करणार, विद्यार्थ्यांचे थॉट्स आहे. मी सुद्धा एक्झाम दिला, मला पण माहिती आहे थॉट्स येतात.
ज्या विद्यार्थ्यांनी हे थॉट्स कंट्रोल केले, स्टेबल राहायचा प्रयत्न केला, 120 मिनिटं, पर्टिक्युलर 120 मिनिटं फक्त आणि फक्त त्या 100 प्रश्नांना जर दिले, इतर कुठल्याही गोष्टींना जर कल्पनेमध्ये आणलं नाही, नक्की तो विद्यार्थी यशस्वी होतील. ओके, जर आपण विचार केला की तुम्ही फार अभ्यास केलेला आहे पण तुम्हाला ते 2 घंटेच तुमचे बनवता आले नाही, तर मग मात्र तुम्ही नक्की अपयशस्वी होणार म्हणजे होणार.
अगदी बरोबर. निश्चितच खरं तुम्ही जे मार्गदर्शन करता त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होतोच. तसाच फायदा आपला वास्तव कट्ट्यावरच्या प्रेक्षक विद्यार्थ्यांना जर झाला तर निश्चित फायदा होईल. तुम्ही जसं महायज्ञ, महामॅरेथॉन, तसा एखादा यज्ञ आमच्या वास्तव कट्ट्यावर पण होत्या.
नक्की तुम्ही मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस म्हणणार ॲक्च्युली त्यावेळेस मी माझं शेड्यूल वगैरे सांगून नक्की आपण एक तुमच्याकडे यूट्यूब चॅनलला देखील करूया.
नाही, इकडे सिव्हिल इंजिनिअरिंगचा भरपूर विद्यार्थी असतील, त्यांनाही या तुमचं मार्गदर्शन मिळावं आणि त्याचा फायदा त्यांना व्हावा, अशीच फक्त आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
ओके, नाही जर विद्यार्थ्यांना जर खरंच गरज असतील तर नक्की आपण एकदा नक्की करूया महायज्ञ, महामॅरेथॉन. तसं पण आता एक्झामचा पिरियड सुरू आहे, विद्यार्थ्यांना गरज असेल तर नक्की मी विद्यार्थ्यांच्या गरजेसाठी कधीही तत्पर आहे आणि द इन्फिनिटीकडनं मी कधीही इथे यायला तयार आहे.
निश्चितच सर, आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि खरं तर तुम्हाला बोलवण्याचं कारण म्हणजे WCDची जी काही एक्झाम आली, हे एक्झामचं मार्गदर्शन, हे एक्झाम कशी असणार आहे, कशा पद्धतीने तयारी केली पाहिजेत, ह्या गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत जाणं गरजेचं होतं आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ते एक्सप्लेन केल्या, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि आमच्या प्रेक्षक वर्गाशी हितगुज केलं त्याबद्दल thank you.
Thank you.